सर्वप्रथम कालपासून संस्थेने अचानक दोन शिक्षकांची बदली केल्यामुळे मुलांच्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे आणि सर्व मुलांची संस्थेच किंवा संस्थेचे अध्यक्ष यांना विनंती आहे की मुलांची परीक्षा एक दहावीची परीक्षा एक चाळीस दिवसावरती येऊन ठेपलेली आहे, तरी कुठल्याही शिक्षकाचा परीक्षा होईपर्यंत किंवा चालू वर्ष तीस एप्रिलपर्यंत कुणाचीही बदली करता येऊ नये अशी संस्थेला आम्ही सर्व ग्रामस्थ स्टाफ विनंती करतो आणि थांबतो.
आपल्या संस्थेचं पूर्ण नाव काय?
अपशिंगे हायस्कूल अपशिंगे.
पद्मश्री वसंतदादा पाटील शिक्षण संस्था संचालित अपशिंगे हायस्कूल अपशिंगे.
हां, रहिमतपूर.
कोणत्या शिक्षकांची बदली केलेली आहे आणि कोणत्या कारणास्तव?
हां, Mane S S sir, Mane S S sir यांची एक जानेवारीला बदली केली.
Sayaji Mane Sayaji Mane.
आता अतिशय चांगल्या प्रकारे गेले वीस वर्ष ते शिक्षक आमच्या गावामध्ये अतिशय तळमळीनं काम करतात. जादा तास असो, सकाळची मॉर्निंग स्टडी असो, यासाठी वाहून घेतलेला शिक्षक जर आमच्या गावातून अचानक दहावीची परीक्षा तोंडावर आली असताना जर त्यांची बदली होत असेल तर आमच्या मुलांचे मोठं नुकसान आहे. मुलांची मानसिक स्थिती ठीक राहत नाही. आणि तुम्ही जर चांगले शिक्षक इथून काढून दुसरीकडे नेले तर आम्हाला ही शाळा चालू करायची का बंद करायची आहे? संस्थेनं कशासाठी हा निर्णय घेतला आहे? तो राजकीय हेतून प्रेरित आहे. आम्हाला राजकीय हेतूचा विषय नाही. प्रशासकीय बदल्या ज्या असतात मुख्याध्यापकाच्या किंवा उपमुख्याध्यापकाच्या, या बदल्या त्या त्या वेळेला केल्या जातात. पण अशी कुठलीही परिस्थिती निर्माण झालेली नसताना तुम्ही ह्या बदल्या मेमध्ये आणि जूनमध्ये करत असताना नेहमी संस्थेचं हे आराखडा ठरलेला आहे. हेतू पुरस्कार एखाद्या शिक्षकाला त्रास देणं आणि मुलांच्या भवितव्याशी खेळणं हे संस्थेला शोभणार नाही. म्हणून ही बदली ताबडतोब आपण बंद करणं अत्यंत आवश्यक आहे.
आपली पुढची भूमिका काय राहणार आहे?
आमचे जोपर्यंत संस्थेचे पदाधिकारी किंवा जबाबदारी व्यक्ती इथं येऊन याबद्दल योग्य तो निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत मुलं पाठवणार नाही. शाळेला आम्ही टाळा ठोकणार.
शैक्षणिक अडचणीची जबाबदार संस्था आहे.
सरपंच, यावरती तुम्हाला काय बोलायचं आहे?
संस्थेनं अचानक घेतलेला निर्णय बदलीचा निर्णय अतिशय चुकीचा आहे. गेले वीस वर्ष झालं अतिशय चांगल्या पद्धतीनं सयाजी माने सर आमच्या या अपशिंगे हायस्कूलमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात आणि सगळ्यांच्या सर्व मुलं असतील, पालक असतील, त्यांना सगळ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं शिक्षण द्यायचं काम आणि चांगली शिस्त लावण्याचं काम सयाजी माने सरांनी केलेले आहे. आणि त्यांची अचानक बदली केल्यामुळं सर्व मुलांच्यात अस असंतोष आणि पालकांचा आक्रोश निर्माण झालेला आहे. तरी शैक्षणिक वर्ष पूर्ण झाल्यानंतर संस्थेनं निर्णय घेतला तर योग्य आहे, परंतु हा राजकीय याच्यावरती निर्णय घेतलेला असावा. तरी राजकारणासंदर्भात याविषयी बोलण्याचा विषय नाही, परंतु मुलांचं आमच्या गावातल्या कोणत्याही मुलाचं नुकसान व्हायला नको म्हणून आमच्या सर्व ग्रामस्थांचं आणि मुलांचं, सर्व पालकांचं आमचं म्हणणं आहे की शैक्षणिक वर्ष होईपर्यंत कसल्याही परिस्थितीत कोणत्याही शिक्षकाची बदली करू नये, ही आमची सरपंच म्हणून संस्था चालक आणि सर्व चेअरमन यांना विनंती आहे.
संस्था चालकांना आपण ही कल्पना दिली होती का, आम्ही रस्ता रोको करू किंवा मुलांना शाळेत पाठवू पाठवणार नाही, याच्यावरती काय भाष्य कराल?
काल ग्राम हां ग्रामपंचायतीच्या वतीने,
काल काल ग्रामपंचायतच्या वतीनं आणि सर्व मुलांच्या वतीनं, मुलं पालकांच्या वतीनं पालक सर्वजण गेटवर, शाळेच्या गेटवर थांबले होते आणि कालच ज सचिव आले होते, संस्थेचे सचिव आले होते, त्यांनाही माहिती दिली आहे की अशा पद्धतीनं मुलं आणि पालक आक्रोश करत आहेत, तरी आज आपण रस्ता रोको करणार आहे, सर्व पालक येणार आहेत आणि सर्व मुलं ही शाळेत काय जाणार नाहीत आणि रस्ता रोको करणार आहेत असं कालच सूचित केलेलं होतं.
पालकांच्या वतीने निर्णय घेऊन
संस्थेने याच्यावरती आपल्याला काही लेखी दिलंय का, का आश्वासित काय केलंय का?
लेखी काही दिलं नाही, परंतु
लेखी नाही, त्यांनी पोच दिली फक्त आमची म्हणण्याचे.
म्हणण्याची पोच दिली म्हणजे तोंडी उत्तर दिलं आणि आत्ता सध्या सुद्धा आम्ही फोनवरती बोलणं केलेलं आहे. ते आत्ता आम्ही कोणत्याही शिक्षकाची बदली थांबवणार नाही अशा पद्धतीचं त्यांचं बोलणं आहे. त्यामुळं सगळे पालक आणि सगळे मुलं आणि सगळे ग्रामस्थ थोडेसे संतप्त झालेले आहेत. त्यामुळे सर्वजण त्यांना भेटून सर्वजण त्यांना भेटून आम्ही सगळेजण निर्णय त्यांना घेण्यास भाग पाडू ही आणि विनंती करू.
धन्यवाद.
असताना वर जा, वर जा, त्याच्या वर जा.
नको काय करत.